प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकवीस मार्चच्या भागामध्ये पैशांचा आता सगळ्या डाळीच्या सोबत पाऊसच पडलेला असतो. डाळीचा पूर्णपणे डब्बा फुटतो आणि सगळे पैसे अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडतात. तोपर्यंत सावनीला काहीच कळत नाही नक्की आपल्यासोबत काय घडलंय, सगळे हे पैसे कुठून आले, आपले पैसे डाळीच्या ह्याच्यात कुठे गेले. थोड्या वेळाने विचार केल्यावर तिच्या लक्षात येतं हे गोदाचं काम असणार आहे, कारण गोदानेच डाळीचा कुकर लावला असणार ना, म्हणून ती मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते, गोदा गोदा कुठे आहेस तू, गोदा लवकर ये, असं म्हणत जोराजोरात गोदाला आवाज दिल्यावर ती धावत पळत तिकडे आता गोदा येते आणि काय झालं पॉपकॉर्न मॅडम, या बया हे काय आहे सगळं. यावरती आता इकडे सावनी चिडते आणि सांगायला लागते, तुला अक्कल आहे का गोदा, तूच हे सगळं केलंयस ना, म्हणजे तुला साधी अक्कल नाही आहे का, हे काय केलंस, डाळ तर तूच लावलीस ना. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, या बया डाळ तर मी लावली, पण हे सगळं काय, डाळीत पैसे कुठनं आले, मला नाही काय माहिती, म्या काय नाही केलं. यावरती सावनी म्हणते, गप्पा बस, तू नाही केलंस मग कुणी केलंस, अगं मूर्खबाई तूच तर ही डाळ लावलीस ना, मग डाळ लावताना डाळ धुताना किंवा काहीही करताना तुला दिसलं नाही की याच्यामध्ये पैसे आहेत म्हणून, अगं मूर्खबाई ही डाळ कशी लावलीस. यावरती गोदा सांगायला लागते, या बया तुम्ही ती काहीतरी आयुर्वेदिक डाळ वापरता ना. यावरती सावनी म्हणते, आयुर्वेदिक नाही ऑर्गॅनिक डाळ. यावरती आता इकडे गोदा सांगायला लागते, हा तीच ती ऑर्गॅनिक डाळ, मग ज्या वेळेला तुम्ही ऑर्गॅनिक डाळ वापरता ना त्यावेळेला मी ते रील वाचलं होतं की ती ऑर्गॅनिक डाळ धूत नाही तो, मग म्हणून मी काय केलं, ते रील बघता बघता त्या डाळीच्या डब्यामधून डाळ टाकली कुकरमध्ये. मी रील बघत होतो ना, त्यामुळे मला नाही माहिती त्याच्यामध्ये काय आहे ते, मला वाटलं डाळीच्या डब्यात तर डाळच असते. या बया त्यात तुम्ही पैसे ठेवले होते काय, मग काय मी तो रील बघत होतो की याच्यामध्ये डाळ धुवायची नाही आयुर्वेदिक आणि ती डायरेक्ट लावायची, मग काय, मग मी डायरेक्ट त्याच्यामध्ये ती डाळ लावली, त्याच्यामध्ये डाळीमध्ये तुम्ही पैसे ठेवले होते का मॅडम, पण डाळीत कुणी पैसे ठेवतं, या बया डाळीत का पैसे ठेवलेत तुम्ही, म्हणजे डाळीमधले पैसे आता या डाळीसोबत कुकरमध्ये गेले. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये ज्या वेळेला ती डाळ हे करत होते ना, लावत होते, तेव्हा मी पाणी टाकायला विसरले, कारण मी तो आयुर्वेदिक डाळीचा रील बघत होते ना, तो डाळीचा रील बघत असताना या सगळ्यामध्ये मला कळलंच नाही की त्यात पैसे होते ते. या बया पण पैसे कोणी ठेवले, तुम्ही ठेवलेत का, असे पॉपकॉर्न मॅडम कोणी पैसे ठेवतं का. सावनी म्हणते, थोबाड बंद कर तुझं, काय केलंस तू हे सगळं, माझे सगळे पैशांचं नुकसान करून टाकलंस, असं म्हटल्यावर ती आता सावनी विचार करते, अरे बापरे, हे दोन लाख रुपये मी मिहीरच्या या सगळ्यामधून चोरून ठेवले होते. मी ज्या वेळेला मिहीरचे हे पैसे चोरले त्यावेळेला आता जर का मिहीरला हे कळलं तर, नाही नाही मिहीरला हे कोणत्याही बाबतीत कळायला नकोय, काय करू काय करू असं म्हणत ती आता एक एक करत सगळे पैसे गोळा करते. आणि मुक्ता विचार करायला लागते, पैशाची चिंता करतेस का, खरे पैसे जळाल्याचं तुला आता या सगळ्यामध्ये भीती वाटते आहे का? पण त्या पैशाची किंमत तुला वाटलीच पाहिजे, कारण खऱ्या अर्थाने मी ते पैसे ऑलरेडी बदलले होते. तू जे पैसे मिहीरच्या इकडून चोरलेस ते मी इकडून काढून ताबडतोब मिहीरकडे ते पैसे पोहोचवलेले आहेत आणि मी जे खोटे पैसे सागरकडून आणले होते ना ते खोटे पैसे मी या डाळीच्या डब्यामध्ये ठेवून तेच मी कुकरमध्ये लावले होते. खरे पैसे सुखरूप मिहीरच्या इकडे गेलेले आहेत, पण तुझ्यासाठी तुझ्यासाठी हे पैसे खरेच होते आणि तुला या सगळ्यामध्ये आता असंच वाटलं पाहिजे की खरेच पैसे गेलेले आहेत. या सगळ्यामध्ये तुला आता मी सोडणार नाहीये असं म्हणत मुक्ताने अचूक प्लॅन केलेला असतो आणि सावनी आता एक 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 करत सगळे पैसे गोळा करायला लागते. इकडे पडलेले पैसे, तिकडे पडलेले पैसे, चिपकलेले पैसे, अडकलेले पैसे सगळे गोळा करत असताना आता इकडे साव मुक्ता सुद्धा म्हणजे गोदा सुद्धा एक एक पैसा गोळा करून सावनीकडे देत असते. सावनी म्हणते काय करू काय ह्याचं, सगळ्या पैशांची तू वाट लावून टाकलेस. दोन लाख रुपये होते, एक दोन रुपये नाही तर दोन लाख रुपयांची तू पारवाट लावून टाकलेली आहेस. यावरती गोदा म्हणते या बया दोन लाख रुपये, काय बोलताय तुम्ही, दोन लाख रुपये असं म्हणत गोदा आता ऍक्टिंग करायला लागते. आणि त्याच वेळेला मात्र आता सावनीचं तोंड पडलेलं असतं की इथे जर का मिहीर आला आणि मिहीरला हे सगळं कळलं तर माझं काही खरं नाही, काय करायचं काय करायचं, त्याला काहीच कळायला मार्ग नसतो आणि तिला ती आता पूर्णपणे गडबडलेली असते. हे सगळं चालू असताना आता इकडे मुद्दाम गोदा दोन लाख रुपये दोन लाख रुपये पण ते डाळीच्या डब्यात कोण ठेवतं, तुम्ही पैसे कपाटात ठेवायला पाहिजे होते. पपकान मॅडम हे दोन लाख रुपये तुम्ही डाळीच्या डब्यात काहून ठेवले, काय झालं, का हे पैसे डाळीच्या डब्यात ठेवले असं म्हणत आता मात्र इकडे गोदा ओव्हर ऍक्टिंग करत असताना तिकडे आता मिहीर येतो आणि काय चाललंय हे सगळं. यावरती सावनी आता गप्प बस गप्प बस अशी ऍक्टिंग करून आता तिला सांगत असते की तू काहीही बोलू नकोस आणि काहीही बोलताना तू या सगळ्यामध्ये आता तोंड बंद ठेव. पण त्याच वेळेला इकडे आता गोदा सांगायला लागते या बया बघा तरी हे दोन लाख रुपये आहेत आणि दोन लाख रुपये या सगळ्यामध्ये या डाळीच्या ह्याच्यामध्ये होते. म्हणजे ह्यांनी जर का दोन लाख रुपये डाळीच्या ह्याच्यात ठेवायचेच होते तर डाळीमध्ये का ठेवले, त्यांनी कपाटात जाऊन का नाही ठेवले? हे पैसे कपाटात असते तर डाळ इकडे लागलीच नसती. हे बघा दोन लाखाची डाळ शिजली घरामध्ये असं म्हटल्यावरती मग आता इकडे इकडे पूर्णपणे सावनी घाबरते की आता मिहीरला कळेल की त्याने दिलेल्या पैशामधून दोन लाख रुपये गायब झालेत आणि तेच हे दोन लाख रुपये आहेत. पण आता ऑलरेडी मिहीरकडे पैसे पोहोचलेले असतात. मुक्ताने ते पैसे ऑलरेडी मिहीरकडे पोहोचवल्यामुळे या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा आता त्या पैशांचा विषय येत नाही. त्यामुळे मिहीरला वाटतं की हे पैसे बहुतेक सावनीचेच आहेत, सावनीला हे पैसे मिळाले असतील. यावरती मिहीर म्हणतो अच्छा म्हणजे तुला हे पैसे लपवायचे होते, तर तू जे काही करतेस ते मॉडेलिंग वगैरे, त्याच्यामुळे हे पैसे लपवण्याची तुझ्यावरती वेळ आली. अगं पण सावनी, तुझ्या पैशांची हाव कुणाला आहे? तुझे पैसे कोण घेणार होतं? कोणीही तुझे पैसे घेणार नव्हतं, लक्षात घे. या सगळ्यामध्ये पैसे लपवण्याची तुला काडी मात्र गरज नव्हती, असं म्हणत मिहीर या सगळ्यामध्ये तिला बोलत असतो. त्यावरती सावनी आता विचार करते, म्हणजे मी ह्याचे पैसे चोरलेत हे अजूनपर्यंत याच्या लक्षात आलेलं दिसत नाहीये, म्हणून ती स्वतःवरतीच खुश होते आणि ती विचार करते, पण असं कसं, याला कसं नाही कळलं की मी ह्याचे पैसे चोरलेत ते. तोपर्यंत मुक्ता आता इकडे रडण्याची ऍक्टिंग करते आणि या बया माझ्या चुकीमुळं पापकान मॅडमचं दोन लाखाचं नुकसान झालं. आता इकडे सावनी तिला थोबाड बंद कर, दोन लाख दोन लाख असं बोलून सगळ्यांना सांगू नकोस की माझे दोन लाख रुपये गेलेत. यावरती आता इकडे मिहीर सांगायला लागतो, सावनी हे दोन लाख रुपये हे अशा पद्धतीने ठेवण्याची ही कुठची वेळ? अगं तुझे पैसे कोणीही चोरायला येणार नव्हतं, का गरज पडली तुला हे सगळं असं करण्याची? असं म्हणत मिहीर तिला प्रश्न विचारतो. यावरती सावनी म्हणते, तू गप्प बस, तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये त्या सागरचा चमचा, आता लगेच काम करशील आणि त्या सागरला जाऊन सांगशील की इकडे पैसे असं झालं तसं झालं, सगळी रिपोर्टिंग तुझी होईल आणि तुला त्या घरात जाण्यासाठी एक चान्स सुद्धा मिळेल ना. म्हणजे कसं आहे, तू त्या घरात जाण्यासाठी हल्ली चान्स शोधत असतो, म्हणजे तिकडे मिहिका आल्यापासून तुला त्या घरामध्ये जाण्याची सारखी सारखी घाई लागलेली असते. तू त्या घरामध्ये कंटिन्युअसली जात असतोस आणि कंटिन्युअसली त्या घरामध्ये ज्या ज्या वेळेला तू जातोस ना त्या त्या वेळेला मला कळतं ना की तू मिहिकाला भेटायला जातोस ते. यावरती आता मात्र इकडे चिडलेला लगेचच मिहीर सांगतो, बास कर, तुझं तोंड तर तू बंदच कर. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला स्वतःचा संसार कधी टिकवताच आला नाही आणि त्यामुळे दरवेळेला दुसऱ्यांचे संसार मोडण्याचा प्रयत्न करू नकोस. या आधी सुद्धा अनेकांचे संसार मोडण्याचा प्रयत्न केलास, आता माझा आणि कोमलचा संसार मोडण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार, आमच्या दोघांच्या संसारामध्ये ढवळाढवळ करू नकोस, असं म्हणत मिहीरने तिला चांगलाच इशारा दिलेला असतो आणि कोमलचा संसारामध्ये माझ्या आणि कोमलच्या संसारामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नको असं सांगितलेलं असतं. त्यावरती सावनी म्हणते, बास करा, आता तर मला काहीच कळत नाहीये, पैसे कसे हे करू काय करू, माझं डोकं चालत नाहीये आणि त्यात तुझी लेक्चरबाजी नको आहे, गप्प बस जरा. यावरती मिहीर म्हणतो, तू गप्प बस, जे काही तू चालवले आहेस ना ते सावनी चांगलं नाहीये. आज तुला सांगून ठेवतो, जर का पुन्हा तू आमच्या संसारामध्ये ढवळाढवळ करायची आणि मुक्तावहिनी आणि सागरदादाला त्रास करून देण्याची काम केलंस ना तर मी विसरून जाईन की तू माझी बहीण आहेस म्हणून आणि तुला चांगली अद्दल घडवेन. त्यामुळे या सगळ्यापासून जरा लांब राहायला शिक आणि आमच्या संसारामध्ये ढवळाढवळ करू नकोस, सागर दादूसला त्रास पण देऊ नको, असं म्हणत आता इकडे चांगलाच ते धडा शिकवला असतो सावनीला. पण सावनीला प्रश्न पडलेला असतो तो पैशांचा.
या पैशांचं खरे पैसे एवढे दोन लाख रुपये गेले, काय करू या पैशांचं? आणि आता ती विचार करतच बसते. तोपर्यंत आता मात्र सावनी विचार करते, हा मी एक काम करते, मी ना बँकेमध्ये चेक हे झाला का ते बघते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करायला लागते की काय करायचं, हिला अडकवायला तर पाहिजेच ना. तोपर्यंत सावनी डोळे बंद करून बसलेली असताना तिकडे मुक्ता येते आणि पापकान मॅडम असं मोठ्याने काहीतरी ओरडते. तितक्यात दार वाजतं. दार वाजल्यावरती तिकडे आता ऑलरेडी सागर आलेला असतो. सागरला पाहिल्यावरती इकडे आता गोदा म्हणायला लागते, या बया साहेब तुम्ही तुम्ही इकडे आलात, या या असं म्हणत पापकान मॅडम इथेच बसल्यात असं तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती इकडे आता सागर येतो आणि काय ग सावनी, तुला एक गोष्ट नीट करता येत नाहीये का? सईच्या स्कूलची फी सुद्धा तुला भरता नाही का आली वेळेमध्ये, आणि तुला सईचं पालकत्व हवे आहे का? एक गोष्ट लक्षात ठेव, सईच्या या सगळ्यामध्ये त्यांच्या स्कूलने लिस्ट काढली होती, कुणी कुणी फी भरली नाही त्यांची, त्याच्यामध्ये सईचं नाव नव्हतं. यावरती आता इकडे सावनी गप हादरते, नाव नव्हतं, फी भरली गेली. यावरती सागर म्हणतो हो, कारण मला अंदाज होता की तू हे करूच शकणार नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये सईची फी भरण्याच्या योग्यतेचीच नाहीयेस, म्हणून ऑलरेडी ऑलरेडी मी या सगळ्यामध्ये आता फी भरण्याचं काम केलं होतं, मी या सगळ्यामध्ये आता फी भरून ऑलरेडी तो चेक दिला होता, म्हणून सईचं नाव नाही आलं. काय ग तुला या सगळ्यामध्ये जर का सईचे व्यवस्थितपणे संगोपन करता येत नाही, तिची कस्टडी कशासाठी घेतलीस? एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू सईला सांभाळायला असमर्थ आहेस हे मी कोर्टामध्ये सिद्ध करेन. यावरती सावनी म्हणते, जा जा, तुला जे काय करायचं ते कर, एक फी भरली नाही म्हणून तुला या सगळ्यामध्ये काही मी तिचं संगोपन करण्यासाठी योग्य नाही असं वाटतंय का? यावरती मुक्ता म्हणते, साहेब तुम्ही ना पॉपकॉर्न मॅडम ना काही बोलू नका हं, म्हणजे त्या पॉपकॉर्न मॅडम काही पैशाला कमी नाहीये त्यांना, तुम्हाला माहीत नसेल आमच्या घरात काय घडलं. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी तिला सांगत असते, गप्प बस गप्प बस मूर्खबाई, काही बोलू नकोस. पण आता मुक्ताला सावनीची वाटच लावायची असते, त्यामुळे मुक्ता सांगायला लागते, साहेब तुम्हाला माहिती नाहीये पॉपकॉर्न मॅडमकडे किती पैसे आहेत ते, अशी अशी चुटकीत चिमणीची फी भरतील. अहो तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या घरात मसूरची डाळ शिजत असेल, तुमच्या घरात तुरीची डाळ शिजत असेल, फार फार तर मुगाची सुद्धा असेल, पण आमच्या घरात आमच्या घरात पैशांची डाळ शिजली, दोन लाखाची डाळ शिजली, माहिती आहे का तुम्हाला? दोन लाखाची डाळ कधी तुम्ही खाल्लेत का? असं म्हणत आता इकडे मुक्ता सावनीची बदनामी करत असते का सावनीची बाजू घेत असते की सावनीला टोमणा मारत असते. सावनीला काहीच कळत नसतं की ही गोदा नक्की करते तरी काय. सागरच्या समोर थोबाड बंद ठेवायचं तरीही थोबाड बंद व्हायलाच मागत नाही. नक्की काय चाललंय हिच्या मनात, का ही माझी अशी बदनामी करते? आणि सावनी तिला तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव असं सांगण्याचा ओरडून ओरडून प्रयत्न करत असते, पण या सगळ्यामध्ये तोंड बंद ठेवण्यासाठी मात्र आता इकडे गोदा काही तयार नसते. आणि ती सांगते, तुम्ही या सगळ्यामध्ये पॉपकॉर्न मॅडमना जर काही बोललात ना तर खबरदार, गाठ माझ्याशी आहे. माझ्या पापकान मॅडम कधीच असं काही करणार नाहीयेत की ज्याच्यामुळे सईची आपल्या चिमणीची फी नाही भरली जाणार. असं म्हणत आता या सगळ्यामध्ये इकडे गोदा तिची बाजू घेतच असते. बाजू घेण्यापेक्षा तिला आता बदनामच जास्त करत असते. सावनी सांगत असते गप्प बस गोदा, गप्प बस. पण गोदा कुठली गप्प बसायला? गोदा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे सुटलेली असते आणि सुटलेली गोदा काय बोलते काय करते तिला काही कळत नसतं आणि सावनी मात्र गोदाला गप्प बस गप्प बस हे असंच म्हणत राहिलेली असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे सागर म्हणायला लागतो, तुला आता भेटतो मी, सईची फी तू भरू शकत नाहीयेस ना, आता मी काय करतो ते तू बघशील. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, जा तुला जे काय करायचं ते कर, पण तुला माहिती आहे ना सईची कस्टडी माझ्याकडे आहे आणि या सणाला म्हणजे या होळीला तुला मी सईला बिलकुल भेटू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा सई या सगळ्यामध्ये आता तुझी कधीच होणार नाहीये. आणि मुलांशिवाय सण साजरा करत असताना काय गोष्टींचा सामना करायला लागतो हे तर तुला चांगलंच माहिती आहे ना. त्यामुळे मुलांना तुझ्यासोबत मी सणच साजरा करून देणार नाहीये. एक एक करत सगळ्यांना मी तुझ्यापासून ज्या वेळेला तोडेन ना त्याच वेळेला मी गप्प बसेन. या होळीला सईचं तोंड पण तुम्हाला दिसणार नाही. सईसोबत होळी खेळणं तर बाजूलाच, आणि मग साजरी कर मुलांच्या शिवाय तुझी काय होळी आहे ती. असं म्हणत इकडे आता सावनी या सगळ्यामध्ये आता सागरला सईला मी होळीला पाठवणार नाही असं सांगते आणि मुक्ताच्या डोक्यामध्ये लक्षात येतं की अरे बापरे, म्हणजे आता मी तर सईसोबत इकडे होळी खेळेन पण सागर आणि घरच्यांना सईसोबत होळीच खेळता येणार नाहीये, हे कसं? मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये सागर आपल्या मुलांशिवाय कशी होळी खेळणार. यावरती सागर आता उत्तर द्यायला लागतो, सावनी तू आत्तापर्यंत दरवेळेला माझ्या मुलांना माझ्यापासून दूर करण्याचा किती प्रयत्न केलास, पण तो प्रयत्न यशस्वी झाला का? नाही ना, या वेळेला सुद्धा होणार नाही. तू आदित्यच्या मनामध्ये माझ्याविषयी चुकीचं पेरण्याचा प्रयत्न केलास, पण आज काय झालंय? आज आदित्यला माहिती आहे की त्याचा बाबा काय आहे आणि त्यासाठी तो तुझा राग करतो, पण या सगळ्यामध्ये तो माझ्यासोबत आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, आज सईचा तू गैरसमज करून देण्यामध्ये जरी यशस्वी झाली असलीस ना तरी सुद्धा सई या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त माझी आहे आणि एक ना एक दिवस ती माझ्याकडे येणार. सईच काय, आदित्य आणि सई हे दोघंही माझी मुलं आहेत आणि ती माझ्याचकडे येणार. सावनी तुला या सगळ्यामध्ये मी चॅलेंज देतो. यावरती सावनी म्हणते, मी तुला चॅलेंज देते, या होळीच्या सणाला सईला रंग लावून दाखव, सईला रंग लावणं दूर, सईचं तोंड पण तुला बघायला मिळणार नाहीये. असं म्हणत सावनीने खूप मोठं चॅलेंज दिलेलं असतं, पण मुक्ता पण मनातल्या मनात चॅलेंज घेते, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा सईला मी पूर्ण कोळी कुटुंबाच्या समोर आता होळी खेळायला लावणार, मग त्यासाठी मला आता काहीही करायला लागलं तरी बेहत्तर. असं म्हणत मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतो, पण काय विचार असतो हे तिने बोलून दाखवलेलं नसतं.
मग आता इकडे सावनी चांगलीच धमकी देते आणि सागर विचार करायला लागतो की मला कोर्टामध्ये म्हणजे वकिलांकडून बोलणं करून घ्यायलाच पाहिजे. मग सागर वकिलांना बोलवतो. वकिलांना बोलवल्यावरती आता इकडे वकील सांगायला लागतात, तुम्ही काही काळजी करू नका, कारण ना सावनी मॅडम फी भरू शकत नाहीत. हा मुद्दा ज्या वेळेला आपण कोर्टामध्ये मांडू ना त्यावेळेला नक्कीच ती कस्टडी आपल्याला मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, ही कस्टडी लवकरात लवकर आपल्याकडे येणार, कारण त्या सईचं संगोपन करण्यासाठी असमर्थ आहेत. ही गोष्ट ज्यावेळेला कोर्टामध्ये सिद्ध होईल ना त्यावेळेला त्यांना तीच कस्टडीच मिळणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, पण आपण हे कोर्टामध्ये सिद्ध केल्यावरती सईची कस्टडी मिळेल ना आपल्याला. यावरती मग आता सांगायला लागतात वकील साहेब, हो बघा तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे होईल, कारण सावनी मॅडम चुकल्यात, त्याने या सगळ्यामध्ये फी वेळेत भरायला पाहिजे होती, ती फी भरली नाही याचे रिसीट तुम्ही घेऊन ठेवा. म्हणजे तुम्ही शाळेकडून हे करून घ्या की सईची कस्टडी असताना सावनीने फी भरली नाही, फी भरायला लेट झाला, मग तुम्ही चेक केलात, हे सगळं सगळं ज्या वेळेला तुम्ही ती रिसीट घ्याल ना त्यावेळेला ती रिसीट कोर्टामध्ये दाखवून आपण आता हे करू शकतो. असं म्हणत वकील साहेब ज्या वेळेला हे सगळं सांगत असतात, सावनी तिकडे येते आणि सावनी म्हणते, तुम्ही असं करूच शकत नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये सईची फी भरण्यासाठी मी समर्थ आहे. वेळ उशिरा का होईना तुम्ही जो काही चेक आता सबमिट केलात ना स्कूलमध्ये, तो चेक तुम्हाला परत देण्यासाठी मी आले. जेवढी मेहरबानी केलीत ना तेवढी मेहरबानी खूप झाली, हा तुमचा चेक. असं म्हणत सावनीला आता तो जे चेक मिळालेला असतो किंवा सावनीला जे मॉडेलिंगचे पैसे मिळालेले असतात ते मॉडेलिंगचे पैसे आता सावनी या सगळ्यामध्ये सागरच्या तोंडावरती मारायला निघते आणि ती सागरला सांगायला लागते, हे ते पैसे आणि हे पैसे घ्या आणि हे पैसे घेऊन आता इकडे माझी कटकट सोडा. आता या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये तुम्ही काय सिद्ध करणार आहात? तुम्ही काही सिद्ध करू शकत नाही आहात की सई या सगळ्यामध्ये आता माझी माझ्याकडे राहायला असमर्थ आहे किंवा मी तिला सांभाळायला असमर्थ आहे. पण तुम्ही तुमचा विचार करा की या सगळ्यामध्ये तुम्ही आता काय करणार आहात ते. तुम्ही या सगळ्यामध्ये सईला भेटूच शकणार नाही, सईसोबत होळी साजरी करू शकणार नाही आहात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला सईपासून कायमचं लांब ठेवते हे पण लक्षात घ्या. इकडे आता मुक्ता सांगत असते, काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये आता सई माऊसोबत होळी साजरी करायची म्हणजे करायची, त्यासाठी माझ्याकडे युक्ती आहे. असं म्हणत मुक्ता आता सगळ्यांना वेश बदलून सईच्या इथे नेणार असते आणि सईच्या इथे नेऊन आता होळी साजरी करण्यासाठी ती हे करणार असते. त्यावेळेला ती आता सावनीला म्हणते, तुम्हाला तर काय वाटतं माहिती आहे का की तुम्ही या सगळ्यामध्ये बिनधास्तपणे त्यांच्या तिकडे जाऊन होळी साजरी करायला पाहिजे. त्यांना काही घाबरलेत का तुम्ही? तुम्ही घाबरल्याचं काही कारणच नाही आहे, तुम्ही का घाबरलात? असं म्हणत तुम्ही तिकडे जाऊन सई स-, सण साजरा करा, नाहीतर त्यांना वाटेल की तुम्ही त्याले घाबरलेत. असं म्हणत तिने आता जाळं टाकलेलं असतं आणि या जाळ्यात सावनी अडकणार का?
सावनी या सगळ्यामध्ये आता अडकून तिकडे सईला घेऊन जाणार आणि मुक्ताचा प्लॅन यशस्वी होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.